हाय मित्रांनो, ताईनो, दादांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आता आहे मुंबईमध्ये आझाद मैदानावर. आज 8-9 वाजता मनोज जरांगे पाटलांची सभा होती, पण रात्री 3 वाजता सरकारनं मागण्या मान्य केल्यामुळे आजची सभा वाशीमध्ये ठरलेली आहे. आझाद मैदानची सभा कॅन्सल झालेली. आज कॅन्सल होऊन आता आझाद मैदानामध्ये 10 वाजता सभा होणार आहे आणि तिथलं सभेचं आरक्षण रात्री काय आहे काय तुम्हाला दाखवतो. आणि रात्री त्यांनी सरकारनं मान्य केले की बाबा मागण्या सगळ्या त्यांनी सरकारनं आज फक्त मुख्यमंत्र्याची अंमलबजावणी चालू आहे का ते आता थोड्या वेळात आज 9 वाजता होऊन जाईल आणि सकाळी तिथून 10 वाजता वाशीमध्ये सभा ठेवलेली आहे आणि ती सभा निर्णायक सभा आहे शेवटची आणि ती आरक्षण मिळाल्याचं फायनल होऊन जाईल, आरक्षण मिळेल. त्यामुळं आता काय इथली सभा कॅन्सल झाली. तुम्हाला दाखवतो मात्र इथं कसं कसं काय काय आले नाही. तर बघा, आज सगळी लोक रात्री येऊन थांबली होती, पण 3 नंतर त्यांचा निर्णय झाला की बाबा असं असं इथं सरकारनं मागण्या मान्य केल्या त्या आणि त्यांचं आता पत्र पत्र आलं का आपली इथं सभा सभा करून मराठा विजय करून मग जायचं आहे. त्यामुळं आम्ही आता वाशीकडे निघालेलो आहे, थोड्या वेळात जाणार आहे. तुम्हाला तिथल्या सभेचं कसं काय आहे ते दरोब दाखवता येईल, दाखवण्यात येईल, बघा. आणि तुम्ही म्हणसाल ही आझाद मैदानावर आहे, लोक रात्री कुठल्या कुठल्या मार्गाने कसं येऊन करून इथं थांबलेत येऊन, कारण 10 वाजता इथं सभा होती ना, पण त्यामुळे रात्री 3 नंतर निर्णय झाला. 3 नंतर निर्णय झाल्यानंतर मग ते आपण थांबवलं आहे. तेव्हा लोक येऊन होते, बऱ्याच गाड्या आलत्या, एक 10-5% गाड्या आलेत, बाकी आता गाड्या तर वाशीमधनं सोडल्या नाहीत, थांबले तिथं, सोडलं नाही त्यांना. बाबा असं सगळं निर्णय होत थांबा, गाड्या सोडू नका म्हणून. तेव्हा आणि लोक अशी जागोजाग इथं हो तिथं येऊन झोपले होते वर असं रानात लोक घरात झोपले, इथं रानात <clears throat> ग्राउंडवरून झोपले ते बघा. ते का तुम्ही म्हणताय कसं काय बघा. पुढले सभेचं तुम्हाला रोज थोड्या वेळात 10 वाजता वाशीमधलं दाखवतो कसं काय असेल ते, बघत राहा. कोण जे कोण नवीन असते चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.